नमस्कार मित्रांनो, मी विकास गावडे. तुम्हा सर्वांचे स्वागत असा गणेश उत्सव दोन हजार चोवीस या ब्लॉगमध्ये. आता आपण चाललो ता म्हणजे गणपतीक आणूक देवली या गावाक. चतुर्थीच्या एक दिवस आधी आम्ही गणपतीची मूर्ती घराक आणून ठेवतो. मंडळी, उद्या असा चतुर्थी. एक दिवस आधीच गणपतीच्या सजावटीची तयारी आमच्याकडे झालेली असता. कोकणात गणेशोत्सवाचा एक आगळा वेगळा स्थान आहे. गणेश उत्सवातील दिवस आपल्याला पुरे वर्षभर पुरणारी एक वेगळीच ऊर्जा देऊन जाते. आज चतुर्थीचो पहिलो दिवस असा. मंडळी, काल रात्री माका थोडो वेळ मेळलो म्हणून मी काय केलंय, माझ्याकडे थोडे डायमंड आणि गोल्डनचे पट्टी होते ते घेतलंय आणि मूर्तीक लावूक सुरुवात केलंय. मगे आई बोलता, दरवर्षी तुका उशिराच सुचता. गणपती ही विद्येची देवता आहे, कलांचा अधिपती आहे. तो लहान थोर सगळ्यांचाच लाडका गणपती बाप्पा आहे. लोट्यावर ठेवलेलो गणपती मी या उचलान वळईतील गणपतीच्या आसनावर आणून बसवले. खऱ्या अर्थाने गणपतीची स्थापना केलंय. मगे पूजा पारायण समदा केलंय. आता गणपतीक सोशल मीडियावर पण पोचवचो होता म्हणून मी या व्हिडिओ काढाक सुरुवात केली. अथर्व शीर्षाप्रमाणे म्हणायचं झालं तर ज्याचं शरीर रक्तवर्णीय आहे, जो लंबोदर आहे, ज्याचे सुपासारखे मोठे कान आहेत, ज्याला रक्तपुष्प अर्थात लाल फुलं प्रिय आहेत, हीच लाल फुलं आपण गणरायाला अर्पण करतो. अशा गणरायाला आम्हा गावडे कुटुंबियांकडून मानाचा वंदन. हम्म, यंदा मात्र पावसाळो शेतकरी बांधवांका पाहिजे तसंच पडलो, जास्तही नाही आणि कमी पण नाही. अखेर गणपतीक निरोप दिवचो वेळ इलो. हे चतुर्थीतले दिवस कधी संपतत हे मात्र कळत नाही. सर्व गणपती एका छोट्या टेम्पोतून हळुवारपणे गणपतीच्या विसर्जन ठिकाणी पोहोचतले.
विसर्जनाच्या दिवशी सर्व गावकरी मंडळी एकत्र जमून विसर्जनाच्या या कार्यक्रमाला साथ देतली. मग आरती होतली आणि दरवर्षीचो गाराणो.
नोकरी धंदा बाहेर बुद्धी राहता त्यांना सगळ्यांका सुखी ठेव. शेतीवाडी केल्यान ताका भरपूर यश दी महाराजा आणि अशी तुझी सेवा चाकरी करून घे आणि क्षमा कर महाराजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
गणपती विसर्जन करताना सर्व एकच म्हणटले, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.